पुढे येऊन बसावं. सर्वांना विनंती आहे की आपण समोर येऊन बसावं. आपल्याला वेळ कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला लागलीच कार्यक्रमाला सुरुवात करायचे. या ठिकाणी या संघर्ष योद्ध्याच्या शुभहस्ते आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून आपण वंदन करूया.
स्टेजच्या डाव्या बाजूला उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी समोर जाऊन बसायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की भवानी. सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
स्टेजच्या डाव्या बाजूला उपस्थित असलेल्या सर्व मराठा बांधवांना कृपया विनंती आहे की आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
मनोज दादाच्या पाठीमागे खंबीर पट्टा, मांजरा पट्टा, मांजरा पट्टा. मनोज दादाच्या पाठीमागे खंबीर पट्टा,
मांजरा पट्टा, मांजरा पट्टा.
मराठ्यांचा नेता कोण? खाली बसून घ्या, खाली बस सगळे.
उपस्थित सर्व मराठा बांधवांना समोरच्या विनंती आहे, कृपया आपण सहकार्य करायचंय, खाली बसायचंय. उपस्थित सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण शिस्तीचं पालन करावं.
या ठिकाणी आपण सर्वप्रथम, वेळ नाहीये, सर्वांना विनंती आहे की कृपया सहकार्य करा, समोर येऊन बसा. या ठिकाणी
माटेफळ नगरीतील असणाऱ्या सर्व मराठा बांधवांना विनंती की त्यांनी व्यासपीठाच्या समोर बसवायचे.
या ठिकाणी स्वागत माटेफळच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये
या ठिकाणी आपल्या सुसंस्कृत मातेफळचं दर्शन आपण या ठिकाणी घडवावं. या ठिकाणी मराठ्यांचं आराध्य दैवत, मराठ्यांचे पंचप्राण मनोजदादा जरांगे पाटलांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी सर्वांनी आपापल्या जागेवरती शांत बसावं अशी विनंती.
माटेफळच्या वतीनं या ठिकाणी मुली प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचं स्वागत करत आहेत. मुली थोडंसं असं बाजूला सरका, म्हणजे सर्वांना फोटो घेता येईल. सर्वजण बाजूला सरका असं. हा, एका जोरदार टाळ्या वाजवून या माटेफळ नगरीच्या वतीनं या ठिकाणी मुलींनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये यांचं स्वागत केलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की मंचावरती अतिरिक्त लोकांनी कृपया खाली जावं. यानंतर
समोर
आपल्याला वेळ नाहीये, सर्वांना विनंती आहे कृपया आपण खाली जावं. आपण लागलेल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
स्टेजच्या समोर उपस्थित सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, कृपया आपण खाली बसून घ्यायचंय. स्टेजच्या समोर उपस्थित असलेले सर्व मराठा बांधव.
सर्वांनी खाली जा. आता एकदा जोरदार घोषणा देऊया आणि लगेचच मनोज जरांगे पाटलांचे विचार आपल्याला ऐकायचे, त्यांचं मार्गदर्शन ऐकायचंय. कृपया गडबड गोंधळ करू नका. एकदा जोरदार घोषणा, आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे या निगमूर सरकारचं करायचं काय?
मनोज दादा तुम आगे बढ़ो, अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो. या ठिकाणी आता आपण लागलेच ज्यांची गेली 2-3 तासापासून आपण वाट बघतोय, या मराठ्यांचा संघर्ष योद्धा, ज्यांनी मराठ्यांची क्रांती घडवून आणली, ज्यांच्यामुळे झोपलेला हा मराठा समाज जागा झाला, हा लढणारा समाज शांत होता तो लढू लागला. यासाठी मी कसलाही वेळ न घेता कृपया इकडल्या आणि कृपया शांत राहा.
स्टेजच्या उजव्या बाजूला उपस्थित असलेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी समोर येऊन बसायचंय. स्टेजच्या उजव्या बाजूला उपस्थित असलेले सर्व मराठा बांधव यांना कृपया विनंती आहे की आपण सर्वांनी समोर येऊन बसायचंय.
हॅलो, आता तुमच्या कृपया तो माईक बंद करा 2 मिनिटं. आता आपण कसलाही वेळ न दवडता, कारण दादांना पुढल्या सभेला जायचंय, शांततेनं आपण यांचे विचार ऐकणार आहोत. त्यामुळं कसलाही वेळ न घेता मी आपल्या समोर या मराठ्यांच्या संघर्ष योद्ध्याला बोलण्यासाठी मी निमंत्रित करतो, आमंत्रित करतो की आपण या संबंध मराठा समाजाला मार्गदर्शन करावं. एकदा जोरदार घोषणा देऊयात आणि दादांना आपण बोलायला सुरुवात करूया. एक मराठा.
माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय. मराठा आरक्षणाची लढाई मराठ्यांनी एकजुटीच्या जोरावर मराठ्यांनी ही मराठा आरक्षणाची लढाई आता जिंकत आली. आरक्षण मिळणार का नाही ही शंका मराठ्यांच्या डोक्यातून आता निघून गेली. ती बंद करा पहिले, नाही फेकून द्या तिकडे ते. काम दादा उलटे कुठेच काय करते मराठ्याचे. त्या मुंबईला असंच केलं गेलं. मी एक म्हणलं ते तिसरंच करायचं. मी मुंबईला जायचं, आझाद मैदानात जाऊन बसले. बसले तर बसले, गप्पी नाही बसले. तिथं जर त्यांना कोणी म्हणलं ना इथं VIP गल्ली आहे, मग तर भातच शिजायला टाकला त्याच्या दारात. कोणी म्हणलं इथं नाही हो, ह्यो झोन थोडा VIP, इथं काहीच करू नका. आंघोळीच करायला लागला. 2 घंटे झाला आंघोळ करू का त्याची. असे उलटे कुठाने करते. झाडावर उभा राहते, कुठं कशावर उभा राहते. तिथं बिल्डिंगवर गेले, 17व्या मजल्यावर गेले, कोण कोण गेले त्यांचे त्यांनाच माहिती. असले उपस्थित कुठं करतात. आता इतके लोक शांत भेटते, ते मध्येच भोंगा सुरू करा. गप बसायचंच नाही.
मराठा समाजाच्या डोक्यात आरक्षण मिळेल का नाही हा घोळ होता, परंतु एकजूट काय असते ही मराठ्यांना परिवर्तनवादी करून गेली. परिवर्तन काय असतं, समाज एकजूट कसा आणायचा आणि समाजाचे लेकरं मोठे कसे करायचे हे या मराठ्यांच्या एकजुटीनं मराठ्यांना दाखवून दिलं. आरक्षण विषय संपला तरीही मराठ्यांनी असंच एकजूट राहा, कारण पुढेही खूप संकट आपल्या लेकरासमोर उभे राहणार आहे. राजकारणासाठी आपला फूट पडून देऊ नका. हा माझा नेता आणि तो माझा नेता. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात कोणी बोलला की तो आपला नेताच नाही, असंच मराठ्यांनी इथून पुढे वागायचं. स्वतःची जात आणि स्वतःचे लेकरं एवढं डोळ्यासमोर ठेवायचं. जात वाचली पाहिजे आणि लेकरं पण मोठी झाली पाहिजे. नेता मोठा करायसाठी जातीच्या लेकरांना विष पाजू नका. आता स्वतःच्या लेकराच्या अन्नात माती घालू नका. जसं की आता पाठीमागच्या काही काळात घडलं, आरक्षण न देणार.